स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा नवीन रेसिपीमध्ये. अगदी कमी तेलामध्ये आणि झटपट होणारी दुधी भोपळ्याची भाजी, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील अशी ही दुधी भोपळ्याची भाजी आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे एक मीडियम साईजचा भोपळा घेतलेला आहे. त्याचे साल काढून घेतलेत. फ्रेश भोपळा असेल तर साल काढायची गरज नसते. भोपळामधून कट केला आणि त्यानंतर परत दोन अशा चार फोडी करून घेतल्या आणि वरती बिया असतात त्यासुद्धा मी काढून टाकलेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारच्या छोट्या साईजमध्ये फोडी करून घेतल्यात. त्या पाण्यामध्ये धुण्यासाठी टाकलेल्या आहेत आणि स्वच्छ हाताने चोळून चोळून धुतल्यात. स्वच्छ चोळून धुवायच्या आहेत. भोपळ्याचा जो चिकटपणा असतो तो पाण्यामध्ये निघून गेला पाहिजे. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल म्हणजे चमचाभर फक्त मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी टाकल्यानंतर तिला चांगली तडतडू द्यायची, जेणेकरून ती फुटली पाहिजे, म्हणजे तिचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. मिक्सरमध्ये मी 2-3 मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि जिरी फिरवून घेतलेली होती, तर ती देखील आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मिरचीचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाला पाहिजे. आता याच्यामध्ये हळद, थोडीशी धणे पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला ॲड केला तरीही चालेल. मीठही टाकून घ्यायचे आणि ते सर्व एकदा चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे. त्यानंतर आपण जो क्लीन केलेला भोपळा होता तो देखील त्या ॲड करायचा आहे आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचे. सगळा मसाला व्यवस्थित भोपळ्याला लागला पाहिजे. 2 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे भोपळ्याच्या फोडींमध्ये मुरेल. भोपळ्याला परत हलवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. कूटसुद्धा सगळ्या फोडींना व्यवस्थित लागेल अशा प्रकारे परत एकदा पूर्ण हलवून घ्यायचे. तोपर्यंत इकडे गरम करायला थोडंसं पाणी ठेवायचे आणि ते गरम पाणी भाजीमध्ये ॲड करायचे. अगदी त्याच्यामध्ये फोडी फक्त भिजल्या पाहिजेत एवढंच पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. आणि कमी तेल टाकल्यामुळे भाजीला फारशी तरीही येणार नाही आणि मेन म्हणजे आपण याला हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे ते लालसर दिसत नाही. तर भोपळा मी थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेतला आहे. जर कवळा भोपळा असेल तर 5 ते 6 मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे शिजून जातो.
शेवटी त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, जेणेकरून खूप छान फ्लेवर येतो. भाजीतलं पाणी पूर्णही आटवायचं नाही, थोडंसं पातळ अशी भाजी ठेवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ती भाजी पुन्हा दाटसर होते. हे पहा, खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. ही अशी भाजी मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसलासुद्धा आपण देऊ शकतो. कमी तेलाची भाजी असल्यामुळे खायलाही हेल्दी. कमी तेलातील हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी. कशी वाटली रेसिपी? हेल्दी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.